आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
जिल्हा पोलीस अधीक्षकांचा दणका. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांची तडकाफडकी बदली. कोल्हापूर पोलीस दलाचे कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांची तडकाफडकी बदली केली. त्यामुळे पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. कामातील अनियमितता या कारणांमुळे बदली झाल्याचे सांगण्यात आले असले तरी अवैध धंद्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार रणजित पाटील यांच्या अंगलट आल्याची चर्चा आहे. पन्हाळा तालुक्यातील कळे पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्यावर कारवाई झाली असली तरी आणखीन काही कर्मचारी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या रडारवर असल्याचे वृत्त आहे. पोलीस ठाण्यातील दाखल गुन्हे, निर्गत झालेले गुन्ह्यांचे प्रमाण, पोलीस ठाण्याची स्वच्छता, पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना दिली जाणारी वागणूक, गुन्हे शोध पथकाचे कामकाज याबाबतची तपासणी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून सुरू आहे. या कामात अनियमितता आढळून आल्याने रणजित पाटील यांची तडकाफडकी बदली केल्याची चर्चा आहे. दरम्यान रणजित पाटील यांच्या कार्यकाळात मटका व्यावसायिक, दारू विक्रेत्यांनी आपलं उखळ पांढरं करून घेतलं. सामान्य लोकांना आर्थिक व मानसिक त्रास सोसावा लागला. रणजित पाटील यांच्या कारवाईबद्दल सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त करत जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कारवाईचे स्वागत केले. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.
आमचं चॅनेल.